मला आहे ना फसवलेलं आहे आणि तुम्ही ही चुकी करू नका. ही चुकी माझ्याकडनं झालेली आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते आहे या यामध्ये काय पाठवलं आहे आणि दुसरी गोष्ट याची प्राईस किती आहे हे पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर त्यांच्यासोबत मी व्हिडिओ आणि फोटो टाकत आहे, तुम्ही बघा पुढे. हे लाडूचे पप्पा काही पण घेतात. आता माझ्या मिस्टरांना एक ती बॅग आवडली, ती बॅग आम्ही घेतली आहे. तर कशी आहे ती मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर तुम्हाला मी दाखवते, एक मिनिट थांबा. शुभ सकाळ. इकडे बघा, सकाळ झाली आहे आमची आणि उठल्या उठल्या बाहेर गेली आणि हे सगळं आणलं आणि इथं टाकून दिलं पलंगावर. नहीं भी देते नहीं, रात में भी मुझे काम करना पड़ता है.
मामा मैं ड्राइंग कर रही हूँ.
ड्राइंग कर रही हो. रात्री मी माहिती का तुम्हाला चार वाजता झोपले मी. रात्री एडिटिंग केली, मोबाईल व्हिडिओ टाकला, म्हणजे खूपच आज म्हणजे झोपसुद्धा झाली नाही. ही पोरगी सकाळी सकाळी आता आठ वाजले आहे उठली आहे आणि बाहेरून अख्खं पसारा घेऊन आली आणि इथं टाकलंय. कसं झोपायचं माणसानी? तर आज सात ऑक्टोंबर आणि आजचा कलर आहे व्हाईट. तर हे बघा इकडे मी व्हाईट कलरची पॅन्ट, व्हाईट कलरचा फ्रॉक लाडूला घालती आहे. तर चला मी लाडूला तयार करते आणि मग तुमच्याशी बोलते. तर इकडे झाली आहे लाडूची आंघोळ आणि ना ॲक्च्युली आज मी लाडूचे केस नाही वॉश केली. ठीक आहे लाडो, शुभ सकाळ बोल बेटा.
नमस्कार, कैसा तुम्ही ते माझं.
<laughs> बदमाश. तर चल लाडूचा ड्रेस चेंज करते, लाडूला आवडते मी. चला,
कृष्णा.
क्या बनोगी?
कृष्णा.
ठीक आहे, बना देंगे आपको. लाडूला ना मी एकदा कृष्णा बनवणार आहे, तिला फार आवड आहे. आता मला सगळं कृष्णाचं सामान ऑर्डर करावं लागेल. ठीक आहे बाळा, मी तुला बनवणार आहे कृष्णा. ठीक आहे ठीक आहे. तर चल लाडूला मी रेडी करते. इकडे बाळा पहिले गंध लाव. पावडर <laughs> खूपच पावडर लागली तोंडाला. <laughs> थांब थांब बेटा थांब, अगं हलू नको. लागलं वाकडं. <laughs> हे बघा लिपस्टिक लावते तिच्या आरशात बघून. बहुत अच्छी दिख रही है, अच्छी दिख रही है. मला मागते देत तर मी देत नाही ना, मग ते आपलं मन समाधान करून घेते खोटं खोटं लावून. <laughs> चल लाडू बेना घालते इकडे ये.
मम्मा मैं कैसी लग रही हूँ?
चल आज तुला मी व्हाईट रब्बर लावणार आहे. चल, बहुत अच्छी लग रही बेटा, बहुत अच्छी. तर हे बघा झाली आहे लाडू रेडी. आणि हे बघा इकडे दोन महिने घातले आहे. पण ना तुम्ही मला ओरडू नका बरं का कोणी. हे बघा ढिल्ला आहे. सगळ्या ताई मला म्हणतात की टाईट नको घालू. हे बघा एकदम ढिल्ले घातले आहे मी तुमच्या कमेंटमुळं. चला मग आता. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही?
सकाळ कसा तुम्ही ते माझ्या तर
जय महाराष्ट्र.
तर व्हाईट आणि व्हाईट कलर, आज व्हाईट कलर आहे ना, तर दोघींनी व्हाईट घातला आहे. माझ्याकडे हाच होता, म्हटलं चला हा पण व्हाईटच आहे ना. आणि लाडूला व्हाईट फ्रॉक घातली आहे. आणि ॲक्च्युली ना माझ्या संग ना एक फ्रॉड झाला आहे, तर मी तो तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बनवून राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि काल दोन चार ताईंनी मला अशी कमेंट केली आहे की ती खरंच हसण्यासारखी आहे, त्या ताईंचे नाव पण सांगणार आहे मी. आणि चला मग सगळ्यात पहिले मी स्वयंपाक करून घेते, कारण की सकाळ सकाळी कसं असतं, लय गडबड असती. लाडूच्या पप्पांना सकाळीच म्हणतात जेवायला दे जेवायला दे, त्याच्यामुळे मला लवकर स्वयंपाक करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, आता माझ्याकडे वेळ नाही आहे, हे सगळं पार्सल तुम्हाला मला दाखवायचं आहे, पण एक पाच मिनटं थांबा फक्त, मी फटाफट स्वयंपाक करते, तुम्हाला पण दाखवते मी काय बनवत आहे. आणि दुसरी गोष्ट, अजून काही खूप काही बोलायचं आहे, तर ठीक आहे चला मग. तर इकडे मी बनवत आहे पनीर, हे बघा. तर सगळा स्वयंपाक झाला, सगळ्यांना जेवायला दिलं, मी थोडासा भात खाल्ला, हिला जेवायला घातला आणि थोडंसं दूध पाजते लाडूला, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर. आणि बाहेर जाण्या अगोदर मी तिला थोडंसं दूध देत असते. चला उठा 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 जायचं, चल तिकडे कार आहे मी. तर चला मग आता आम्ही निघालो आहे, मी व्हिडिओ बनवन आणि तुम्ही पण बघा. चला
पापा और मम्मी दोनों दोनों ही पकड़ो.
वो पकड़े, पकड़ लीजिए पापा आप.
हाँ ये तुम पकड़िए, पापा तुम पकड़िए, पापा तुम पकड़िए थे तो तुम पकड़, मम्मी तुम पकड़.
अच्छा अच्छा मैं पकड़ लेती हूँ, पापा नहीं पकड़ेंगे. पापा ने पकड़ लिया ना अभी. अच्छा मम्मी भी पकड़े, ठीक है, ठीक से ठीक से ठीक से. हाँ तर हे बघा इकडे दुर्गा पूजामध्ये पूर्ण बिल्डिंगला लाईटी असतात, हे बघा दिवाळीसारखे एकदम सजवतात. तर पुढे पण दाखवते तुम्हाला, चला. तर हे बघा बिल्डिंगला लाइटिंग बघा किती छान आहे.
गर्दी बघा ना रोडला. इथे ना आतमध्ये खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. खूप मोठी लाईन आहे, थांबावं लागणार आहे आपल्याला. इथपर्यंत हे बघा, हे बनवलेलं आहे. आतमध्ये गेल्यावरच माहिती पडेल की काय आहे.
हिला बळा तुला.
ही पर्स मला आवडली आहे, मी बघतीये. बघा कशी आहे, प्युअर लेदर आहे, बघा, सगळं लेदर आहे इथे. आईस्क्रीम है ये कैसे बनती है आईस्क्रीम? बघा हे कशी बनवतात ते. हे लाडूचे पप्पा काही पण घेतात बाबा. हे बघा कशी आईस्क्रीम, हे बघा आईस्क्रीम. एकदम चव नाहीये काहीतरीच आहे. तर जस्ट आत्ता आम्ही आलो आहे घरी आणि लाडू एवढी थकली आहे ना, पप्पांबरोबर ती आतमध्ये आराम करते. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्हाला कोण भेटलं मेलामध्ये? तर एक यूट्यूबर आहेत आणि ते कॉमेडी ॲक्टर आहेत. त्यांची खूप मोठी I D पण आहे, तुम्ही यूट्यूबला सर्च मारून बघा, आर जे परवीन त्यांचं नाव आहे. तर त्यांच्यासोबत मी व्हिडिओ आणि फोटो टाकत आहे, तुम्ही बघा पुढे.
ফলো করে আপনার যে রিলগুলো আসে, ফলো করে আপনার যে রিলগুলো আসে।
बघितलं का? <laughs> आणि ते ना इथे आले होते सेलिब्रिटी म्हणून त्यांना बोलवलं होतं, तर तिथेच मग त्यांच्यासोबत मी फोटो वगैरे घेतले. कसं आहे ना, मला आहे ना फसवलेलं आहे आणि तुम्ही ही चुकी करू नका, ही चुकी माझ्याकडनं झालेली आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते आहे या यामध्ये काय पाठवलं आहे आणि दुसरी गोष्ट याची प्राईस किती आहे हे पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर हे बघा, त्यांच्या ह्याच्यावर कलर वेगळा होता आणि हा कलर पण आला आहे वेगळा आणि कपडा तर एवढा भंगार आहे ना, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते. हा बघा हे काय आहे, हे बघा, हे बघा, हे एकदम कशी लेस लावली, लोकल लेस लावून दिलेली आहे. हे बघा, ही जर पर्स घेऊन निघाली ना लोक म्हणतील काय खरं नाही आणि त्याचं. हे बघा, हे बघा, अशी लोकल लेस लावली, असा लोकल कपडा वापरलेला आहे एकदम. आणि ही त्याच्यावर पॅन्ट आलेली आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते मी. हे बघा, हा बघा, काही धड ड्रेस नाही. आणि आता हा ड्रेस ओपन करून दाखवतो, थांबा तुम्हाला. तर हे बघा, पूर्ण ओपन केला आहे ड्रेस मी. हे बघा, हा कफ्तान कुर्ता आहे ॲक्च्युली, पण कफ्तानमध्ये पण ही साईज बघा किती मोठी साईज दिली. हे बघा किती मोठी साईज, काही नाही, पातळ आहे बघा, हे एकदम पातळ कपडा. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही मेळ्यामध्ये गेलतो ना, तर माझ्या मिस्टरांना एक ती बॅग आवडली, ती बॅग आम्ही घेतली आहे. तर कशी आहे ती मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण की मी फार कन्फ्यूज झाले आहे. मी नको म्हटले यांना, हे म्हटले नाही छान आहे, खूप स्टँडर्ड वाटती, घे. आणि ते ती प्युअर लेदरची आहे आणि सोळाशे रुपयाची दिली आहे. तर तुम्हाला मी दाखवते, एक मिनिट थांबा. तर हे बघा, ही घेतली आहे. ह्याला बेल्ट आहे आतमध्ये, मला अशी सवय आहे ना गळ्यात टाकायची, तर त्याला बेल्ट पण आहे, ठीक आहे. आणि ही सोळाशे रुपयाची आहे आणि प्युअर लेदरची आहे. तर त्यांना ही आवडली आणि मला नाही ही जरा रिच वाटती तर ही घे. तर मला नक्की सांगा आवडली का. लाडूची पप्पांची चॉईस कशी मला नक्की सांगा. <laughs> चला, माझी चॉईस कशी, माझी चॉईस चॉईस नक्की सांग, माझी चॉईस नक्की सांगा. होय, काय म्हणून दिली असेल ही परत. मला ना लय हसू आल्या बाई हे पर्स बघून, खूप हसले मी पर्स बघून खरंच ना. काय ना मला ना जर हे घेऊन चालेल, लोक मला पैसे देतील काय समजतील मला माहिती ना, काय बोलू मी. मला हे जेव्हा बघितलं ना, मी माझ्या मैत्रिणींना फोटो पाठवले, ते एवढ्या हसल्या, एवढ्या आमच्या संग. त्या मैत्रिणी म्हणतात तू हे घेऊन आमच्या संग येऊ नको, मीच नाही घालणार म्हणलं. माझा बर्थडे आहे दोन दिवसांनी, मी एवढी खुश झाली, म्हटलं बरं झालं माझ्या बर्थडेच्या अगोदर आलं ड्रेस. अरे देवा, कसा कसा दिलाय बघितलं ना. दोन हजार सहाशे रुपये घेतले माझ्याकडनं. आणि ना तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, ही कान म्हणजे तुम्ही एकदम डो ऐका, एकदम कान उघडे ठेवून ऐका. यांचा कुठलाही फोन नंबर नाही आहे ह्यांचा. ह्यांना जर बोलायचं असेल तर मेल करावा लागतो आणि ते मेल will काय मला करता येत नाही एवढं, तरी पण मी त्यांना माझ्या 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 भाषेमध्ये मी मेल केले त्यांना.
ड्रेस रिटर्न घ्या म्हटलं, माझे पैसे मला परत द्या, असं मी त्यांना मेल केला आहे. आणि ते तिकडून हिंदी जवा हिंदी उत्तर देतात. तर मी त्यांना बोलले आहे की याची साईज पण खूप मोठी आहे आणि तुम्ही मला ना डुप्लिकेट प्रोडक्ट <laughs> दिलं आहे, हे तुम्ही रिटर्न घ्या आणि मला माझे पैसे द्या. तर ते म्हटले की रिटर्न नाही जात असं त्यांचं मला मेल आला आहे. आणि मग मी त्यांना काय म्हटलं, पाचशे रुपये कट करा, दोनच हजार रुपये द्या मला रिटर्न, पण मला पैसे पैसे परत द्या म्हटलं. मला लय टळटळ झाली म्हटलं ड्रेस बघून म्हटलं. म्हणजे मी मेलमध्ये असं पाठवलं की तुम्ही पाचशे रुपये कापून घ्या आणि मला दोन हजार रुपये तरी द्या म्हटलं, असं करू नका म्हटलं. तर त्यांचा काही रिप्लायच नाही आला. त्यांची वेबसाईट आहे, ठीक आहे, तर त्या वेबसाईटवरनं मी हा ड्रेस घेतला. तर तुम्हाला हे सांगते की इन्स्टावर असे येतात ना, तर तिकडनं कुणी असं काही घेऊ नका. मला तर मी तर अक्षरशः खरं फसले आहे. आणि तुम्हाला घ्यायचं तर मिंत्रा आहे, नायका आहे, फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, त्याच्यावर काय आहे ना आपण त्याच्यावर रिटर्न देऊ शकतो असं आहे. त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आठ दिवसांनी का होईना आपण तिकडं रिटर्न होतो, आपल्याला पैसे भेटतात या साईटवर. पण असं कुठल्याही साईटवर कपडे घेतले की ते असं फस. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.